नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
पावसाळा जवळ आला तरी ठाणे मनपा दिव्यातील नालेसफाईला मुहूर्त मिळाला नाही. त्यामुळे मंगळवारी आमदार राजू पाटील यांनी दिव्यातील नाल्यांची पाहणी केली आहे. यावेळी आमदार पाटील यांनी अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले आहे. तसेच दिव्यातील नालेसफाई संदर्भात लवकरच ठाणे मनपा आयुक्तांची भेट घेणार असल्याचे आमदार राजू पाटील यांनी सांगितले. ठाणे मनपा हद्दीतील दिव्यात प्रचंड गटारात घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. नाल्यांमध्ये प्लास्टिकच्या पिशव्यांचे ठिकठिकाणी खच दिसून येत आहेत. मनपाकडून नालेसफाईकडे दुर्लक्ष केले जात असल्याने नागरिकांनी स्वखर्चाने कामाला सुरुवात केली असल्याचे देखील दिसून आले आहे. मात्र पावसाळा जवळ आला असताना देखील ठाणे मनपा दिव्यातील नालेसफाईसाठी कोणाच्या आदेशाची वाट पाहत आहेत असा प्रश्न उपस्थित झाला आहे. मंगळवारी आमदार राजू पाटील यांनी दिवा प्रभाग समिती अधिकाऱ्यांसोबत दिव्यातील नैसर्गिक नाल्यांची पाहणी केली आहे. दिव्यात कोणत्याही प्रकारचे नाले सफाईचे काम सुरू झाले नसल्याने पावसाळ्यात नागरिकांचे हाल होण्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळे नालेसफाई संदर्भात लवकरच आयुक्तांची भेट घेणार असल्याचे आमदार राजू पाटील यांनी सांगितले आहे. आमदार राजू पाटील यांनी दिवा शीळ रोड, साबेगाव, मुंब्रा कॉलनी, दिवा स्थानक परिसरातील नाल्यांच्या परिस्थितीचा आढावा घेतला आहे. यावेळी ठाणे मनपाला अद्याप नालेसफाईला मुहूर्त मिळाला नसल्याने आमदार राजू पाटील यांनी चिंता व्यक्त केली आहे. दिव्यातील न झालेल्या नालेसफाईमुळे पावसाळ्यात दिवा तुंबण्याची भीती अधिक असल्याने लवकरच आयुक्तांची भेट घेऊन दिवेकरांच्या समस्या त्यांच्यासमोर मांडणार असल्याचे आमदार राजू पाटील यांनी सांगितले आहे. यावेळी दिवा मनसे शहर अध्यक्ष तुषार पाटील यांसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
दिवा प्रभाग असेल किंवा इतर ठिकाणी आमच्या डोंबिवलीत असेल किंवा ब- बऱ्याच ठिकाणी नालेसफाईच्या बाबतीत दरवर्षी गोंधळ असतो. त्या ठेकेदाराला कामं दिली जातात आणि तो पाऊस पाडून तो कचरा आपोआप वाहून कसा जाईल याची वाट बघत असतो. दिव्यात तर परिस्थिती अगदी भीषण आहे आणि इथे दरवर्षी खूप पाणी भरत असतो, तुम्हालाही माहिती आहे सर्वांना. त्यामुळे आज आढावा घेतला आणि सहा तारखेला त्यांना सांगितलं की फायनल पाणी करायला येणार आहे, त्यावेळेस अ, बऱ्यापैकी स्वच्छता दिसली पाहिजे, नाहीतर मग त्यांना धारेवर धरायचं काम करू आम्ही.
Bureau report, Indian T V news.
या होत्या Indian T V news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.